पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शॅडो पालकमंत्री हे dhananjay munde असतील म्हणे आणि त्यामुळे तुम्ही लवकरात
आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता? खूप वर्ष.
खूप वर्ष जसं कळतं तसं.
अजित ajit pawar तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो?
नाही, माझा प्रश्न नाही, लोकांचं असं म्हणणं आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शॅडो पालकमंत्री हे dhananjay munde असतील म्हणे आणि त्यामुळे तुम्ही लवकरात
आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता? खूप वर्ष.
खूप वर्ष जसं कळतं तसं.
अजित ajit pawar तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो?
नाही, माझा प्रश्न नाही, लोकांचं असं म्हणणं आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शॅडो पालकमंत्री हे dhananjay munde असतील म्हणे आणि त्यामुळे तुम्ही लवकरात
आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता? खूप वर्ष.
खूप वर्ष जसं कळतं तसं.
अजित ajit pawar तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो?
नाही, माझा प्रश्न नाही, लोकांचं असं म्हणणं आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शॅडो पालकमंत्री हे dhananjay munde असतील म्हणे आणि त्यामुळे तुम्ही लवकरात
आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता? खूप वर्ष.
खूप वर्ष जसं कळतं तसं.
अजित ajit pawar तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो?
नाही, माझा प्रश्न नाही, लोकांचं असं म्हणणं आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
दादा, अक्षय शिंदे एन्काउंटरमध्ये कोर्टाने पाच पोलिसांना दोषी.
नाही.
मी आता तिथं कार्यक्रमात होतो तेव्हा टी व्हीला ती बातमी बघत होतो. मी त्याच्या संदर्भात आत्ता मुंबईलाच चाललो. मुंबईला गेल्यानंतर होम सचिवांशी आणि बाकीच्या सहकाऱ्यांशी बोलील किंवा काय नक्की झालं, कारण न्यायव्यवस्था ही न्यायव्यवस्था आहे. त्यांनी चौकशी केली, त्यांनी काय केलं तर त्याच्याबद्दल त्यांना जे काही अंतिम चित्र दिसतं ते त्यां ते त्यांचं स्पष्ट करतील. मला त्याबद्दल टी व्हीचंच चॅनलवर पाहिलेलं आहे, मी बाकीची माहिती घेऊन त्याबद्दलचं स्पष्ट मत देऊ इच्छितो.
दादा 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 बांगलादेशी घुसपैठ जो आहे ना, त्याच्या आपल्याकडे संभाजीनगर पण दहा हजार निकालले होते.
जे कुणी असतील आपल्या देशात आपल्या भारतीयांना राहण्याचा अधिकार आहे, बाहेरच्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही. त्याला आपल्या संविधानामध्ये, कायद्यामध्ये, नियमामध्ये स्पष्टता दिलेली आहे. त्या पद्धतीनं सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.